राज्यातील 29 महापालिका निवडणुकीचे निकाल आज स्पष्ट झाले. कोणी किती जागा जिंकल्या, कोण कुठं हरलं, महापौर कुणाचा होणार आदी मुद्दे चर्चेत आहेत. पण या निवडणुकीत एक चित्र स्पष्टपणे दिसतंय, ते म्हणजे भाजपचा मित्रपक्ष असलेल्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला भाजपने संपवून टाकले. एकनाथ शिंदेंचा स्वभाव पाहता ते शिवसेना अशी तशी संपू देणार नाहीत. ते कार्यकर्त्यांमध्ये वावरणारे आणि प्रचंड काम करणारे नेते म्हणून ओळखले जातात. पण त्याचबरोबर त्यांची ज्यांच्याशी मैत्री आहे तो भाजपा मित्र पक्षाला कसा संपवतो हे देखील शिंदेंना कानाडोळा करून चालणार नाही. 29 महापालिकांच्या या निवडणुकीत भाजपा 19 ठिकाणी स्वबळावर आपला महापौर बसवतोय, तर एका पालिकेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत ते आपला महापौर बसवणार आहेत. भाजपला शिंदेंच्या शिवसेनेची गरज फक्त मुंबई महानगरपालिकेतच असणार आहे. इतर ठिकाणी शिंदेंची गरज असली तरी दुसऱ्या पक्षांची देखील भाजप मदत घेऊ शकते. त्यामुळे या निवडणुकीने एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी करून टाकली आहे हे मान्यच करावं लागेल. राज्यात शिंदेंच्या शिवसेनेची भाजपला कुठे कुठे गरज पडू शकते, भाजप कोणकोणत्या महापालिकेत स्वबळावर सत्तेत आलंय हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. सुरुवात मुंबई महापालिकेपासून करूया. इथं मुंबईत 227 पैकी भाजपनं 89 जागा जिंकल्यात, तर शिंदेंनी 29 जागी आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. या ठिकाणी एक आवर्जून सांगावं लागेल ते म्हणजे निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदे यांनी अखंड शिवसेनेचे 84 पैकी 52 नगरसेवक आपल्याकडे घेतले होते. त्यातील बहुतांश नगरसेवक आता पडलेत. विशेष म्हणजे या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेत. त्यामुळे मराठी मतदारांच्या मनात आजही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आहेत हे मान्य करावं लागेल. मुंबईत भाजपला बहुमतासाठी 114 नगरसेवकांची गरज आहे. भाजपचे 89 आणि शिंदेचे 29 असे मिळून 118 संख्याबळ होते. त्यामुळे भाजपचा महापौर आरामात बसू शकणार आहे. शिंदेंना मुंबई महापालिकेसाठी अन्य दुसरा कुठलाही चॉईस नाहीये, कारण भाजप आणि शिंदेंनी इथे एकत्रित निवडणूक लढवली आहे. शिंदेंसाठी दुसरी महत्वाची महापालिका ठाणे होती. हे खरं तर शिंदेंचं होम पिचच होतं. इथे शिंदेंनी घवघवीत यश मिळवले. 131 पैकी 75 जागा त्यांना मिळाल्या, त्यांना तिथे यश मिळाले. भाजपने इथे 28 जागा मिळवल्यात. कल्याण डोंबिवलीत 122 पैकी 54 जागी शिंदेंनी तर 50 जागी भाजपने बाजी मारली आहे. मुंबई, ठाणे आणि कल्याण डोंबिवली या तीन पालिकेत शिंदेंची भाजपसोबत युती होती. त्यामुळे मुंबईत त्यांच्या पक्षाला उपमहापौर तर इतर दोन ठिकाणी महापौर पद मिळणार आहे. जळगाव पालिकेत तर भाजपने कहर केलाय. 46 जागेवर त्यांनी उमेदवार उभे केले होते. इथे सर्वच्या सर्व उमेदवार त्यांनी निवडून आणले. इथे शिंदे सेनेसोबत युती असली तरी बहुमतासाठी लागणारे 38 चे संख्याबळ त्यांच्याकडे आहे. इथे शिंदे सेनेला 22 जागा मिळाल्यात.
पण आता जिथं भाजप आणि एकनाथ शिंदे समोरासमोर लढले तिथे काय परिस्थिती आहे ते देखील समजून घेऊयात. नवी मुंबई महापालिकेत भाजप आणि शिंदे सेना वेगवेगळी लढली. तिथे भाजपच्या 65 आणि शिंदे सेनेच्या 43 जागा आल्या. 111 जणांच्या या महापालिकेत 55 सदस्यांचं बहुमत लागणार आहे. म्हणजे इथे शिंदेच्या पक्षाची भाजपला गरजच नाही. नाशिक महापालिकेतही भाजपने स्वबळावर निवडणूक लढवली. त्या ठिकाणी भाजपच्या 76 आणि शिंदे सेनेच्या 29 जागा आल्या. ही महापालिका 122 सदस्यांची आहे. इथे बहुमतासाठी 61 जणांचं संख्याबळ लागणार आहे. म्हणजे इथेही शिंदेच्या सेनेची भाजपला गरज उरली नाही. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेच्या ताब्यात होती. पण यंदा प्रथमच भाजपने या महापालिकेत क्रमांक 1चा पक्ष म्हणून नाव कोरलंय. संभाजीनगरमध्ये 115 जणांचं संख्याबळ आहे. बहुमतासाठी 58 सदस्यांची गरज आहे. इथे भाजपने 57 जागा जिंकल्यात. एक सदस्य ते कुठूनही मिळवू शकतात. त्यामुळे या महापालिकेत देखील भाजपला शिंदेची तशी गरज पडणार नाही. इथे शिंदेच्या शिवसेनेचे 13 सदस्य निवडून आले. पिंपरी चिंचवडमध्ये 128 संख्याबळ आहे. बहुमतासाठी 64 जागा लागणार आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये 128ची संख्या असल्याने इथे भाजपने स्वबळावर 84 जागा मिळवल्या असल्याने तिथे शिंदे सेनेला 6 जागांवर समाधान मानावं लागलंय. म्हणून इथेही शिंदेच्या सेनेची भाजपला गरज उरली नाही. पुण्यात भाजपने 165 पैकी 119 जागा स्वबळावर जिंकल्यात. इथे बहुमतासाठी 83 संख्याबळ लागतं. म्हणजेच इथेही शिंदे सेनेची काहीच गरज उरली नाही. मुळात इथे शिंदेच्या शिवसेनेला एकही जागा जिंकता आली नाही. मीरा भाईंदर महापालिकेत 95 सदस्य आहेत. इथे भाजपा आणि शिंदे सेने सातत्याने खडाजंगी पाहायला मिळाली. या महापालिकेत भाजपला 78 तर शिंदे सेनेला केवळ 3 जागांवर विजय मिळवला. म्हणजे इथेही शिंदेच्या शिवसेनेची गरज पडणार नाही. उल्हासनगर महापालिकेत 78 जागा आहेत. बहुमतासाठी 39 जागा लागणार आहेत. इथे भाजपने 37 तर शिंदे सेनेच्या सेनेने 36 जागा जिंकल्यात, तर अपक्षांनी 4 जागी विजय मिळवलाय. दोन्ही पक्षाकडून इथे अपक्षांचा घोडेबाजार होऊ शकतो. या ठिकाणी काँग्रेसचाही एक सदस्य निवडून आलाय. अहिल्यानगरमध्ये भाजपा आणि अजित पवारांच्या पक्षाची निवडणूक पूर्वयुती होती. 68 जणांच्या या महापालिकेत अजितदादाच्या पक्षाने 27 तर भाजपने 25 जागा जिंकल्यात. इथे शिंदे सेनेला केवळ 10 जागा मिळाल्यात. धुळे पालिकेत 74 जागा आहेत. भाजपने स्पष्ट बहुमत मिळवत 50 जागेवर विजय संपादित केलाय. नांदेडमध्ये भाजप स्वबळावर आहे. 81 पैकी 45 जागा त्यांनी जिंकल्यात. जालन्यात 41 पैकी 27 जागा भाजपने जिंकल्यात. अकोल्यात 80 पैकी 38 जागा भाजपने जिंकल्यात. इथे शिंदे सेनेकडे फक्त एक जागा आहे तर अजित पवारांच्या पक्षाकडे एक जागा आहे. त्यामुळे इथेही भाजप आपला महापौर बनवू शकतो. अमरावतीत मात्र भाजपला मित्र पक्षाची साथ लागणार आहे. इथे बहुमतासाठी 44 सदस्यांची गरज आहे. भाजपकडे 25, शिंदे सेनेकडे 3, राष्ट्रवादी काँग्रेसकडे 11चे संख्याबळ आहे. इथे उबाठाकडे 2 जागा आहेत, पण तरीही बहुमतासाठी संख्या कमी पडते. पनवेलमध्येही 78 पैकी 55 जागा शिंदेच्या शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत. इचलकरंजीत देखील भाजपने 65 पैकी 43 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवले.
भिवंडी महापालिकेत त्रिशंकू अवस्था आहे. कुंभमेळ्यामुळे महत्त्व आलेल्या नाशिकमध्ये बहुमतासाठी 61 जागा आवश्यक आहेत. इथे भाजपने स्वबळावर 76 जागा मिळवल्यात, म्हणजे इथेही भाजपला शिंदेंच्या नगरसेवकांची गरज लागणार नाही. थोडक्यात शिंदेंच्या शिवसेनेला ठाण्यात आणि कल्याण डोंबिवलीमध्ये असे 2 महापौर पद आणि मुंबईत एक उपमहापौर पद मिळू शकतं, अशी आजची स्थिती आहे. बाकी भाजपने शिंदेंचा सुफडा साफ केलाय असं आम्हाला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh digital या फेसबुक आणि इन्स्टा पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.